पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Pisoli परिसरातील नागरिकांची डम्पिंगच्या दुर्गंधीपासून मुक्तता होणार असून पिसोली देशमुख होम्स परिसरातील कचरा हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थ मागणी करत होते. ग्रामस्थांची मागणी लक्षात घेऊन डम्पिंग ग्राउंडच्या जागेचे बगीच्यात रूपांतर करण्यासाठी आमदार राजेश मोरे यांनी पुढाकार घेतला आहे. रस्त्याच्या कडेला सातत्याने कचरा फेकला जात असल्याने पिसोली आणि देशमुख होम्स दरम्यानच्या सुंदर जागेचे भराव भूमीत रूपांतर होत असल्याची बाब कळताच कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी तात्काळ या जागेची पाहणी करत वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्यानंतर हा परिसर स्व स्वखर्चाने स्वच्छ करणार असल्याचं जाहीर केलं आहे. तसेच भविष्यात या जागेचे पुन्हा कचरा कोंडीत रूपांतर होऊ नये यासाठी या ठिकाणी वृक्षारोपण करत या परिसराचे सौंदर्यीकरण करण्याचं आश्वासन आमदार मोरे यांनी दिलं आहे. तसेच या भूखंडालगत असलेल्या स्मशानभूमीत देखील नागरिकांच्या सोयीसाठी बाकडी बसवून या स्मशानभूमीच्या परिसराचं सुशोभीकरण करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
आज प्रलंबित होता, त्यासाठी पिसोली गावातील सगळेच नागरिक सातत्याने डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तसेच आपले लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करत होते. आणि आज खरंच मी ग्रामस्थांचा आभार मानतो, या तुमच्या कार्याला यश मिळालं. आणि आमदार साहेबांचा देखील आभार मानतो की असं सदैव आमच्या ग्रामस्थांच्या पाठीशी उभं राहावं आणि असंच आम्हाला प्रेम देत राहावं. आणि यापुढे देखील डम्पिंग सोडून इतर खूपशा गोष्टी, खूपशा समस्या ज्या ग्रामस्थांना सामोरे जायला लागतात, तर त्यासाठी नेहमी तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहाल मी तुमच्याकडे साहेब विनंती करतो. आणि सगळ्या नागरिकांकडनं पुन्हा एकदा साहेब तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. राजेश मोरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. आणि देखील महापालिकेचा देखील धन्यवाद.